आणि नेहरूंच्या भेटीचा तो किस्सा काय होता? कारण अ, आणि त्यावेळेला तुम्हाला माहीत होतं आपण कोणत्या व्यक्तीला भेटतोय, हा व्यक्ती कोण आहे?
अजिबात नाही माहीत, अजिबात. म्हणजे पहिलं नाव जेव्हा अनाऊन्स केलं गेलं तेव्हा चाइल्ड ॲक्टरला अवॉर्ड नव्हतं, माझ्यापासनं ते सुरू झालं.
हं. हं, हं. ओके. हं.
आणि जेव्हा नाव घेतलं गेलं तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि पंडित jawaharlal nehru पंतप्रधान त्या काळचे, ते तिथे उपस्थित होते, राष्ट्रपती.
हं, हं, हं. पंतप्रधान. हं.
आणि त्यांना जेव्हा नाव घेतलं बालकलाकार म्हणून तेव्हा त्यांना वाटलं एक दहा बारा वर्षाचा मुलगा कोणतरी येईल आणि अवॉर्ड घेऊन जाईल.
हं.
पण मी जो आलो एवढासा, मी शेरवानी चुडीदार माझ्या आईने शिवून घेतली होती माझ्याकरता, मोजडी घातली होती मी, मला अजून आठवतं.
हं, हं, हं. हं.
आणि मी स्टेजवर आलो. बरं, एक दिवस एक दिवस आधी त्याची रिहर्सल असते, कारण प्रोटोकॉल सांभाळायला लागतो.
हं, हं, हं. बरोबर आहे.
तर त्यामुळे इथून यायचं, हे घ्यायचं, इथनं जायचं, बाकी काहीही करायचं नाही, हे सगळ्यांना ताकीद दिली गेलेली अस असायची.
<chuckles> हं, हं, हं.
तशी माझी पण रिहर्सल झालीच होती. आणि तेव्हा अनाऊन्समेंट करायला दोन व्यक्ती अत्यंत महत्त्वाच्या होत्या.
हं, हं, हं.
एक जयराजजी जे सिनियर ॲक्टर होते आपले, आणि डेव्हिड साहेब,
हं. ओह! हं.
हे दोघं तिथे अनाऊन्समेंट करता, ज्याला आपण म्हण सूत्रसंचालन.
अनाउन्समेंट. हं. सूत्रसंचालन. हं.
तर रिहर्सल झाली आणि ज्या दिवशी ते होणार होतं तेव्हा माझे आई वडील वगैरे तिथे बसले होते, त्यांच्याबरोबर मी होतो. आणि माझं जेव्हा नाव अनाऊन्स झालं त्यांना वाटलं की दहा बारा वर्षाचा मुलगा येईल, पण मी आलो आणि त्यांनी मला बघतच बसले दोघंही माझ्याकडे की हा कोण आला एवढा टिटुरडा. मी आलो, मी तो अवॉर्ड घेतला, त्यांना नमस्कार केला. पंडितजींना पण असं नमस्कार करून जात होतो. पंडितजी असे बघत होते माझ्याकडे. जाताना त्यांनी हाक मारली मला, सुनो.
हं.
थांबलो मी, या गेलो जवळ, त्यांनी मांडीवर बसवलं, स्वतःच्या जॅकेटमधलं गुलाबाचं फूल काढलं, माझ्या शेरवानीला लावलं आणि सांगितलं, जाओ बहुत बडे बनोगे.
हं. वाह! <chuckles> मस्त.
आणि मी असा निघून आईकडे गेलो परत, आई वडिलांकडे.
हं.
आई रडत होती, तर मला कळेना ही रडते का. मी तिला म्हटलं, अगं चांगलं चांगलं झालं, तू रडते का?
<chuckles>
पण ते मला समजलं नाही तेव्हा की काय तिला ते आनंद वाटला होता, ज्या प्रकारे ते सगळं घडताना तिने पाहिलं होतं.
आनंदाश्रू. निश्चित.
आणि तिने हे ठरवलं होतं की एकच पिक्चर करायचं सचिननी, त्याच्यानंतर सिनेमात काम नाही करायचं, त्यांनी शिक्षण पूर्ण करायचं, उच्च शिक्षण घ्यायचं आणि एखादी छानशी मोठी नोकरी करावी, नाईन टू फाईव्ह जॉब करावा आणि एक मोठा ऑफिसर बनावं, म्हणजे मा असा असा बॉसच्या खुर्चीवर बसावं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं.
ठीक आहे, तेवढंच काही शिक्षण माझं मी करू शकलो नाही,
हं.
पण बॉसच्या खुर्चीवर तर बसलो.
Of course.
<laughs> पण मग तेव्हा मी गेलो आईकडे, तर त्या क्षणी आईनी तो निर्णय बदलला.
<laughs>
त्या क्षणी तिने सांगितलं की नाही बेटा, तू कर काम, तुला जे जितकं करायचं आहे तितकं कर, तू बहुतेक याच करता जन्म घेतला आहेस. तर तो क्षण माझ्या आयुष्याचा मी विसरू नाही शकत. त्या एका दिवसात, त्या एका प्रसंगात भरपूर काही घडून गेलं माझ्या आयुष्यात.
हं, हं, हं. गीत गाता चल आणि बालिका वधूसारख्या सिनेमात लीड ॲक्टर म्हणून भूमिका साकारल्या. रातोरात तुम्ही स्टार झालात. मला तर वाटतं बालिका वधू जेव्हा मी पाहिला टेलिव्हिजनवर, मी तुमची म्हणजे दिसण्यावरच फॅन झालेले. ॲक्टिंग आहे तेव्हा कळत नव्हतं. पण ते असतं ना मा छा हां, छान दिसतं.
लहान असेल तू खूप तेव्हा,
मी अजूनही पाहतो तेव्हा तुम्ही इतके छान दिसता, म्हणजे नट असावा तर असं, असं ते वाटून जातं आमच्या मनात. तर ते लहान होती, पण इतके आवडायचं तुम्ही त्या सिनेमात आणि ते दोघेही तितके लहान आणि त्यांचं जे नातं ते हळूहळू फुलत चाललेलं.
एकोणीस वर्षाचा होतो मी तेव्हा, जेव्हा बालिका वधूमध्ये ते गाणं पिक्चराईज झालं माझ्यावर, बडे अच्छे लगते.
येस. हां, हां. बडे अच्छे लग वाह! ते गाणं तर अजूनही आम्ही गुणगुणतो कधीतरी. अ, पण असं आपल्याला जेव्हा आठवण येते, अ, ते तसंच गाणं आहे. जेव्हा नवऱ्याची आठवण येते तेव्हा ते असं गाणं असं वाटतं ऐकावं शांतपणे डोळे मिटून, असं ते गाणं आहे. तर असे सिनेमे तुम्ही केले, त्याचे लीड लीड कॅरेक्टर्स तुम्ही साकारलेत. रातोरात स्टार झाल्यानंतरचा अनुभव कसा असतो? तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
नाही, म्हणजे माझ्या माझ्याकरता तो पहिला अनुभव नव्हता स्टार होण्याचा ना.
हां. हं.
बालकलाकार म्हणून सुद्धा मी स्टार होतोच.
ते होतात तुम्ही. हां, हां.
तर आणि आणि अनेक मातब्बर कलावंतांबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली बालकलाकार म्हणून, हे माझं मी सौभाग्य समजतो.
संधी. येस. हं, हं. हं, हं.
त्यांच्याकडनं भरपूर काही शिकता आलं आणि ते मला माझ्या सो कॉल्ड मोठेपणी उपयोगात आणण्यात आलं. आणि गीत गाता चल जेव्हा पिक्चर मी पहिला चित्रपट केला ॲज अ लीड ॲक्टर म्हणून, त्याच्या आधी मी पासष्टहून जास्त चित्रपटातून कामं केली होती.
हं. केली होती.
त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा अनुभव, वेगळ्या वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास माझ्यात होता आणि तो काही शिकून येत नाही, तो आपोआप तुमच्याकडे येत येत असतो.
हं, हं. बरोबर.
म्हणजे तुम तुमच्या त्या पदरात सगळं पडत असतं आणि मग तुम्ही ते तुमच्याबरोबर राहतं.
हं.
अनुभव ही एक अशी गोष्ट आहे जी कोणी तुमच्याकडनं चोरू नाही शकत.
बरोबर. हं. निश्चित.
ही ही नेहमी तुमच्याकडे राहणारी गोष्ट आहे.
राहणारी गोष्ट आहे.
तर तसाच तो अनुभव तिथपर्यंतचा मग त्यावेळेला कामी आला आणि त्यानंतरचा अनुभव आता कामी येतोय.
हिंदीमध्ये तुमच्या कारकिर्दीला सुरुवात झाली हिंदी सिनेमांपासून आणि एकंदरीतच ती त्याविषयी मला जरा ऐकायला आवडेल की हिंदीमध्ये वातावरण कसं होतं आणि नंतर मराठीबद्दल मला तुम्ही सांगाल मराठीत.
नाही, मराठी तर नेहमीच आपलंच वाटतं. कारण काय आहे, टू बी व्हेरी फ्रँक, आपण आपल्या आईवर खूप प्रेम करतो.
निश्चित.
तसंच माझा माझ्या मातृभाषेवर खूप प्रेम आहे.
येस.
पण आपल्या आईवर आपण प्रेम करतो ह्याचा अर्थ आपण दुसऱ्यांच्या आईचा तिरस्कार करतो असं होत नाही, नाही का?
<chuckles> असं नाही होत. हं. निश्चित. येस.
त्याचमुळे बहुतेक मी फक्त मराठी नाही तर माझी उर्दू किंवा हिंदुस्थानी ही खूप साफ आहे, ही खूप लोकांपेक्षा बेटर बोलू शकतो.
ऑफकोर्स मी तो पुढचा प्रश्न होताच माझा.
तसंच इंग्रजीसुद्धा. हे सगळं मी शिकलेलो आहे, हे शिकून आलेल्या सगळ्या गोष्टी आहेत.
हं.
आणि त्यामुळे जितकी हे बघा, भाषेवर प्रभुत्व असणं हे तुमच्या कॉन्फिडन्सला अजून वाढवतं.
हं, हं, हं. निश्चित.
आणि जर नसेल तर तुम्ही शोधत राहता आणि तुम तुमचा तो शोध जो आहे, तुम्ही चाचपडत राहता, तुमचं ते तुमचा तो स्ट्रगल दिसून येतो. मग तुम्ही वैयक्तिक आयुष्यात सुद्धा जेव्हा कोणाशी बोलत असता तेव्हासुद्धा तो दिसून येतो, कॅमेरासमोर जेव्हा तुम्ही उभे असता तेव्हासुद्धा तो दिसतो.
हं, हं, हं. येस.
आणि तो दिसता कामा नये आणि तो न तुम्हाला दिसायला नको असेल तर त्या भाषेवर तुमचं प्रभुत्व असणं फार महत्त्वाचं आहे.
नाही. हं, हं. असायला. हं.
आणि ह्या गोष्टी मला जाणवल्या, त्या मी केल्या आणि त्याचा मला भरपूर फायदा झाला.